ज्या गावकरी लोक उभा असतील तेशी बशी देवाना. आणि सगळ्याशी दोन हात वर कराना. सगळ्याशी दोन हात वर. मग घोषणा देईल, तेव्हा हात खाला कराना आणि परत वर हात कराना. जय धरती माता! हात वर. जय कचरा माता! हात वर. जय आदिवासी! हात खालच ठेवा. माना नाव यथार्थ चिंतामण देशमुख, राहणार मोठे साकोडे, पण मै सध्या सटाणामा राहू. आयोजक प्रवीण पवार सर, येसना मनपही जोहार. तेसनी आईनी स्मरणार्थ कार्यक्रम ठेवा आणि ती कार्यक्रमना नाव माय महोत्सव हो ठेवा. तेवरी तेसना मनपही जोहार आणि तेसासाठी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्याशी स्वागत करा तेसना. आणि अटा ज्या यूट्यूब कलाकार, त्याच आपली आदिवासी संस्कृती पुढे ली जाती आणि त्याच आदिवासी भविष्य घडवती. तेनीसाठी, तेसासाठी बी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्याशी तेसना स्वागत करा. यूट्यूब कलाकार म्हणजे आदिवासी संस्कृतीना प्रचार आणि प्रसार करणारा एक माध्यम. ते कोणी आदिवासी वेशभूषा कर, तो कोणी आदिवासी वाद्य वाजाड, तो कोणी आपला गोड गोड आवाजमयी गाणा म्हण, कोणी बोली भाषामयी संदेश पाठव. अशा एक तो आदिवासी संस्कृतीना प्रचार आणि प्रसार करणारा एक माध्यम. आणि जर या यूट्यूब कलाकार जर इतर देवदेवतांचा जर काही कार्ड, पोस्ट, शुभेच्छा जर टाकावात, तर तेसना प्रचार आणि प्रसार जास्त दिख, तेवरी आपली संस्कृतीना अपमान हो. तर ती इतर देवदेवतांचा पोस्ट आणि काय शुभेच्छा पाठवणीपेक्षा आपला देवदेवतांची पोस्ट शुभेच्छा पाठवा. सकाळी उठला का तेव्हा आदिम सकाळ म्हणा, रातला झोपा होता तेव्हा आदिम रात्र म्हणा. मग आता तुम्ही रातला झोपायला जाशात, कार्यक्रम होईस नाही, तेव्हा काय म्हणशा?
आदिम रात्र.
आदिम रात्र. तेवरी मग आदिम रात्र, आदिम सकाळ अशा लक्षात ठेवा. आणि ज्या आपला 9 ऑगस्टना ज्या काही पोस्टर होता, तेव्हा तुम्ही लिखता, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, येनी निमित्त हार्दिक शुभेच्छा. तर ते हार्दिकनी जागावर काय लिखायला पाहिजे?
आदिम.
आदिम लिखायला पाहिजे. मग आज काही तुम्ही सुरुवात करा आदिम लिखानी. आणि मग आता भाषणनी शेवटला दोन कडवा सांगू, ते तुम्ही लक्ष दिसनी ऐकायला. मै गावमा गये, अशाच खेडा गावमा, तेव्हा मला एक माणूसने विचारा की बा भाऊ, आपला देवदेवता कशा काय ओळखता? तर मै सांगा सोपा, आपला देवदेवता मंदिरमा राहत नाही. आपला देवदेवता अशी जागा राहता जी जागा जंगल बी, जमीन बी आणि नदी बी, म्हणजे पाणी, अशी जागा आपला देवदेवता राहता. उदाहरण वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, चंद्रदेव या देवदेवता निसर्गमा राहता. तेवरी आपी तेसनी पूजा करजो आणि ती देवता असा मानजो. आणि मै पहिले बी हाई कार्यक्रमला येवाना प्रयत्न करत होता, पण माना आपा म्हणा होता की बुवा आखू तू लहान आणि दीपक लहान, तर मग तू मोठा वैरास का माय तवली जाई. मग मला वाटती राहना, मै आठ हाई स्टेजवर उभा राहीसनी मै मोठा की लहान. आणि आयोजकासना प्रवीण पवार सरना आणि तेसनी टीमना मनपाई जोहार. आणि मग एक सांगू, आम्ही सटाणामा येऊ ना, प्रवीण पवार सर, आम्ही सटाणामा येऊ ना, आम्हाला हो झिरणीपाडा गाव कट ती माहिती नाही. जरासा कार्यक्रमना पोस्टर लावा ना, आम्हाला येवाला अडचण होईनी. पुढली वर्ष पै पोस्टर लावा, कट कार्यक्रम काय. आणि तेसना मनपै जोहार, जय जोहार, अशी जय बिरसा.
अतिशय उत्कृष्ट महत्वाची माहिती यथार्थनं दिलेली आहे आणि काही गोष्टी सूचित केलेल्या आहेत. नक्कीच आम्ही व सर्व मंडळी याचं पालन करू. यथार्थ देशमुख याचं स्वागत करण्यासाठी मी नामदेव पवार सर यांना विनंती करेल की त्यांनी यथार्थचं स्वागत करायचं आहे. नामदेव पवार दादांनी यथार्थ स्वागत करायचं आहे. एक छोटा वाघ आपल्यासाठी महत्वाची माहिती देऊन गेला, त्याच्यासाठी पारितोषिक आलेलं आहे अरुण आयरे यांच्याकडून 100 रुपये. विकी देशमुख, दीपक गवळी, सुरेश गवळी, विजय गांगुर्डे, RJ Gangurde, Dinesh Chaure, Vivek Pawar, Gaurav Pawar यांच्याकडून यथार्थला पारितोषिक आलेलं आहे.